C MARATHI, चर्चाही होणारच.
आळते इथं गेल्या आठ वर्षापासून आंदोलन व निवेदन देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मागणी केल्यानंतर पंधराव्या वित्त आयोगमधून दोन हजार तेवीस चोवीसच्या आराखड्यातून दलित वस्तीसाठी एक लाख व गावातील इतर भागांसाठी दोन लाख असे एकूण तीन लाख रुपये निधीची तरतूद होऊन आज दोन वर्ष आले तरी आळते ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतात. ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेराचं अधिक महत्त्व आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून आळते परिसरात चोरीचं प्रमाण वाढलंय. त्यात तपास करणाऱ्यासाठी सीसीटीव्ही नसल्यानं कुठल्याच चोरीचा तपास अद्यापही लागलेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करून ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी मंडळींनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप करत विरोधी महाविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं आळते व हातकणंगले इथं प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर म्हणाले की गावची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, मात्र गावकऱ्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलाच निर्णय घेतला जात नसल्यानं अखेर प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन करण्याची वेळ आल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबतचं निवेदन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना देण्यात आलंय. सदर निवेदन देताना जावेद मुजावर, ग्रामपंचायत सदस्य शिरीष थोरात, तय्यब मुजावर, सद्दाम मुजावर, विलास कांबळे, राम कांबळे, शिरीष थोरात, सुरेश आळतेकर, अशोक आळतेकर, बाळगोंडा पाटील, सुभाष करके, पिंटू पाटील, संजय पाटील, शीतल शेटे, नितीन येवगाव व अभिषेक कांबळे, पोलीस पाटील रियाज मुजावर, लखन मुजावर इतर नागरिक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
पासून या महापरिवर्तन विकास आघाडीकडून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा यासाठी आम्ही गेली आठ ते नऊ वर्ष झालं आंदोलन करत आहेत. परंतु या आळते गावाला जे पस्तीस चाळीस वर्षाच्या घराण्यांना आम्हाला या गावाला वेठीस धरण्याचं काम पस्तीस चाळीस वर्ष झालं चालूच आहे आणि आजच्या घडीला सुद्धा वेठीस धरण्याचं काम त्यांनी करत आहेत. गावामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. गावात माता भगिनींच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण आहे निर्माण झालेलं आहे. या संदर्भात आम्ही कॅमेरे बसवा म्हणून आंदोलन करत आहे. यापूर्वी आंदोलन केलं आहे. यासाठी ग्रामपंचायतमध्ये निधीची तरतूद असताना सुद्धा तीन लाख रुपये बँकेत शिल्लक दोन वर्षाला पडून आहेत, तरी सुद्धा लोकनियुक्त सरपंच कॅमेरे बसवत नाहीत आणि वीस ते पंचवीस हजार लोकांना वेठीस धरण्याचं काम या लोकनियुक्त सरपंचकडून चालू आहे. म्हणून या यांच्या विरोधात आम्ही भीक मागो आंदोलन करून जे पैसे गोळा होतील त्यातून आम्ही कॅमेरे बसवायचा निर्धार आम्ही महापरिवर्तन विकास आघाडीकडून केला आहे.
एक मिनिट.